अरे, तर आम्ही चाललो होतो शेरखावली बाबाच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर या बा.
श्रेयस, दिदी आणि मी आम्ही तिघं चाललोय. दिदी बसली पाठीमागं आणि श्रेयस बसलाय पुढं. मी गाडी चालवणार आहे. तर चला आता.
चल, चला आता जाऊया मंदिरामध्ये. तर पप्पा गाडी वळवून राहिले. आबा, दीदी, हाय कर. दीदी, बाय. तर चला आता दर्शन घेण्यासाठी मंदिरात चाललोय शेरखावली बाबाच्या.
श्रेयस बघू शकता, श्रेयसला आज रविवारची शाळेला सुट्टी येते. आणि स्वराला तिकडे घरीच असेल. स्वराली, हाय कर, हाय कर ना, हाय. हे बघू शकता, आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये दर्शनासाठी. कोलवाटाची चौफुली
तर एक कोलवाटाची चौफुली आहे.
इकडे या.
तर आम्ही आता पोहोचलोय मंदिरामध्ये. तर आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलोय. तर ह्या पहा आमची स्वराली. तर चला आता मंदिरामध्ये जाऊया. तर हे मंदिर आहे शेरखावली बाबाचं. दर्शनासाठी आता दर्शन घेऊया. चल.
मित्रांनो, हे शेरखावली बाबा मंदिराच्या आतमध्ये आम्ही आलेलो आहे. स्वराली दर्शन घेते, श्रेयस पण दर्शन घेऊ राहिले.
तर आमचं दर्शन घेऊन झालंय. तर पप्पाने मला पैसे दिले इथं टाकायला.
स्वराली, टाकते 10 रुपये.
टाक बरं इथं, इथं.
मित्रांनो, हे तो जागृत देवस्थान आहे आणि या ठिकाणी बऱ्यापैकी भाविक असतात. रविवारी या ठिकाणी कंदुऱ्या पण असतात.
तर चला आपण आता
ही मंदिराची मागची बाजू आहे.
तर इकडं आता इकडं दर्शन घ्यायला चाललोय आपण.
मागच्या बाजूची कबर आहे मंदिराची.
चला, आता आपण इकडे जाऊया.
चला स्वरागी, चल चल, इकडे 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 इकडून चला. श्रेयस खालूनच.
टिक्का लाव.
श्रेयस स्वरागी अंगारा लावतोय, त्यांनी पण लावलेला आहे, मला पण लावतोय. अशा पद्धतीत आमचं दर्शन.
तर आमचं दर्शन घेऊन झालंय, आता आम्ही चाललोय दुकानामध्ये आमच्या. तर आता आपण दुकानामध्ये चाललोय, चला.
थांब थांब थांब.
इकडे चल, बसा बसा. बस. अर्र. हा, बस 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 बस.
बसा, गाडीत बसा.
तिकडे सर.
तिकडे सरक तिथून. बस बस. काय पाहिजे श्रेया, स्वराज तुला?
ओ, कॅडबरी नाही तर भांडण करीन आम्ही.
श्रेयस, तुला काय पाहिजे?
Cadbury, lollipop.
बरं बरं, चालेल चालेल. आता आता लॉलीपॉप तर भेटतील बरं का तिथं, पण कॅडबरी नाही भेटत बरं का.
पेपर लॉलीपॉप. फक्त आम्ही ना कॅडबरी ना.
मग चॉकलेट.
त्या पुढच्या दुकानात आहे का?
चॉकलेट घेऊ.
कॅडबरी.
चॉकलेट घ्यायचे?
चॉकलेट पण मला एक चॉकलेट घ्यायचं.
बरं बरं, चालेल चालेल. दोघांना स्ट्रॉबेरी चॉकलेट घ्यायची.
स्ट्रॉबेरी चॉकलेट.
बरं बरं, दोघांना स्ट्रॉबेरी चॉकलेट घेऊ. श्रेयस, तुला काय अजून?
चॉकलेट आणि लॉलीपॉप.
हा. बरं बरं, चालेल.
लॉलीपॉप.
तर मित्रांनो, दर्शन आमचं झालंय आणि आम्ही आता निघलोय घरी.
घरी.
या ठिकाणी आपण मंदिराचा परिसर बघू शकता, एकदम असा सुंदर परिसर आहे. रविवारचा दिवस आहे. या ठिकाणी कंदुऱ्या वगैरे होत असतात. पूर्वी या शेडमध्येच कंदुऱ्या वगैरे व्हायच्या, परंतु आता मंदिराच्या मागच्या बाजूला बऱ्यापैकी दोन शेड मोठाले झालेले आहेत, तर त्याच ठिकाणी आता कंदुऱ्या होतात. या ठिकाणी मोठी एक विहीर आहे आणि टाकी आहे पाण्याची. इकडे आपण बघू शकता झाडे वगैरे, मस्त एकदम चांगला परिसर आहे हा मंदिराचा.
दुकान आहे. हे पहा हे दुकान. हे पहा हे दुकान आहे. तर मला एक पेन्सिल घ्यायची. तर आता आम्ही आलोय दुकानामध्ये. तर आता हे दुकान आहे.
कार्तिकला दाखवलं. हा. हळू. चाऊमिन दे हो दोन. इकडे दाखव माझ्याकडे, मी तू बोल फक्त, मी धर.
पप्पा, मला पर्पल दे.
गेला एक चॉकलेट. उघड ना सर.
चल बस.
पाठीमागे, पाठी इकडे, इकडून, इकडून.
इकडून ये.
सरळ इकडून ए, ए.
गाडी आहे ती आहे. चल मस्त, चल मस्त.
उघड ना दरवाजा थोडा. लाव.
तर आता आम्ही चाललोय घरी. अशा प्रकारे आमचं दर्शन झालं आहे. आम्ही दररोज रोज येतो रविवारी दर्शनाला शेरखावली बाबाच्या मंदिरात.
ओके, दर्शन वगैरे सगळं करून आम्ही आलो आता घरी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
Bye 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 कर, बाय बाय कर.
धन्यवाद.